आणि लक्षानेच मला कानमंत्र दिलेलं आहे की तू नाटकात जे काम करशील ते नाटकामध्ये तुझा जो विनोद असेल तो स्वच्छच असायला पाहिजे, तरच तुला 8 ते 80 हा वयोगट मिळेल.
हं. हं.
चित्रपटाची रिहर्सल हे माझ्या आयुष्यात सुद्धा पहिल्यांदाच मी चित्रपटाची रिहर्सल केली.
ही फार ओह!
ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल किती ॲब्सर्ड चित्रपट आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ॲब्सर्ड चित्रपट बनवणं हे खूप अवघड आहे, त्यामुळे फुल मार्क्स टू परेश.
नमस्कार, मी रसिका शिंदे. mukkam post bombilwadi हा चित्रपट नव्या वर्षात आपल्या भेटीला येतोय आणि या चित्रपटातून हिटलरच्या भूमिकेमध्ये अभिनेते Prashant damle दिसतात. सर, खूप छान वाटला ट्रेलर आणि जे आपण पहिल्यांदा पोस्टर लॉन्चच्या वेळेस भेटलेलो, सो तेव्हाचा लुक आणि आता याच्यामध्ये अगदी जर्मनही बोलताना दिसताय. तर कशी ती भाषा कशी शिकलात आणि कसा होता प्रवास?
नाही, खरं तर जर्मन भाषा शिकायला वेळ लागला मला. हे होती एक 8-10 वाक्य आहेत, पण ती शिकायला फार वेळ लागला, कारण वेगळीच भाषा आहे ना ती. काय आपल्या रोज उठून सकाळी गुड मॉर्निंग, मला फक्त गुट मॉर्गन एवढंच माहिती होतं.
एक्झॅक्टली.
पण नंतर या निमित्ताने मला काही वाक्य तिथे बोलायला मिळाली, म्हणजे ते मेहनत घ्यायला लागली. मग बाकीचं सेटवरची गमती जमती तर सोप्याच होत्या, तो काही विषय नाही आहे, कारण आम्ही सगळे नाटकवालेच होतो.
एक्झॅक्टली.
त्यामुळे ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल किती ॲब्सर्ड चित्रपट आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ॲब्सर्ड चित्रपट बनवणं हे खूप अवघड आहे, त्यामुळे फुल मार्क्स टू परेश.
बरं, एक लक्षात राहण्यासारखा काय विशेष किस्सा होता? म्हणजे ते आम्हाला ट्रेलरमध्ये कळलं की सगळेच धमाल मस्ती होती, पण एखादा सीन असेल किंवा असं काय विशेष लक्षात राहण्यासारखं?
नाही, तसं प्रत्येक सीनच आम्ही डेव्हलप केला. म्हणजे मुळात परेशने आम्हाला जे सीन्स दिले होते ना, त्याची रिहर्सल्स केल्या होत्या आम्ही. म्हणजे चित्रपटाची रिहर्सल हे माझ्या आयुष्यात सुद्धा पहिल्यांदाच मी चित्रपटाची रिहर्सल केली.
ही फार ओह!
म्हणजे आपण नाटकाची रिहर्सल करतो, 30-35 दिवस नाटकाची रिहर्सल करतो, पण चित्रपटाची पण रिहर्सल होऊ शकते हे माझ्यासाठी नवीन होतं, पण ती त्यांनी केली.
हो.
त्यामुळे आम्हाला आमचा रोल काय आहे, आमचं चित्रपटाचं गंमत काय आहे, चित्रपटाची गंमत काय आहे हे कळण्यासाठी आम्हाला त्या रिहर्सलचा उपयोग झाला.
हं.
आणि मग सेटवर गेल्यानंतर मग काय धमालच होती. प्रत्येक तिथे गेल्यानंतर सगळे तिरके डोक्याचे असल्यामुळे कलाकार, <clears throat> त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या ॲडिशन्स घ्यायचो. मग प्रत्येक सीनला हे व्हायचं बरं का, प्रत्येक सीनला प्रत्येक शॉटला व्हायचं. त्यामुळे परेशसाठी एक वेगळा चॅलेंज होता की ह्यांना थांबवायचं कसं. <laughs> पण सुदैवाने मगाशी म्हटल्याप्रमाणे मोकळं सोडलं होतं, मोकळं सोडलं होतं, आधी मोकळं सोडलं आणि मग चौकटीत बांधलं.
हं.
त्यामुळे प्रत्येकाचे जे जे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स होते ते सगळे परेशने वसूल करून घेतलेले या चित्रपटात.
बरं, खरं बऱ्याच वर्षांनंतर खरं तर चित्रपटामध्ये दिसतं, म्हणजे we can see की तुम्ही फार चूज करताय की चांगले रोल कोणते आहेत जे माझ्या वाट्याला येतील, तर तसा हा एक रोल आहे असं नक्कीच म्हणू शकतो. तुम्ही काय सांगाल?
अगदी 100% हा पूर्णपणे वेगळा रोल आहे. आणि मुळात हिटलर असा असू शकतो ह्याच्यावर माझा स्वतःचा विश्वास नाही आहे, पण परेशने तो विश्वास दाखवला की हिटलर हा माझा हिटलर हा असाच असणार आहे.
ते मान्य करायचं.
हे मान्य करायचं. आणि दुसरी गोष्ट न करण्याचं कारण, एक चित्रपट म्हटलं की त्याला खूप दिवस द्यावे लागतात, नाही का? 20, 25, 30 दिवस द्यावे लागतात. तेवढे मी नाही देऊ शकत सलग, कारण माझे नाटकाचे प्रयोग पण चाललेले आहेत.
कारण हो, येस.
नवीन नाटकाचं आता ओपनिंग झालेलं आहे, शिकायला गेलो आहे. पण त्यामुळे नाटकाचे प्रयोग मी थांबवून आता आपण चला चित्रपट करूया असं होत नाही. त्यातल्या त्यात जर ॲडजस्ट झालं तरच मी करतो.
त्या त्या गॅपमध्ये. <chuckles>
पण तरीही मी शक्यतो अव्हॉइड करतो, कारण नाटकात उभं राहण्यासाठी मी फ्रेश असणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि that is a live performance आणि तिथल्या तिथे हिशोब असतो आणि अन्सरेबल असतो. त्यामुळे मी शक्यतो टाळतो. पण हा विषयच वेगळा होता आणि सगळ्यात महत्त्वाचं, परेशच्या हाताखाली मला काम करायचं
बरं, आता चित्रपटांचा विषय सुरू, तर थोडंसं मला भूतकाळात माझ्याही आणि तुमच्याही घेऊन जायचंय. तर एक रात्र मंतरलेली चित्रपट बऱ्याच वर्षांपूर्वी आलेलं, खूप लांबचा.
होतं. हो.
आशुतोष गोवारीकर असतील किंवा डॉक्टर लागू असतील, निळू फुले असतील, त्यांच्यासोबत काम केलेलं. काय विशेष आठवण आहेत? आणि डॉक्टर लागू म्हटलं की रंगमंच म्हणजे प्रत्येक रंगमंचावर काम केलेल्या व्यक्तीचा तो आदर्श आहे, ते आदर्श आहेत. तर काय सांगाल त्या आठवणीबद्दल?
त्या आठवणीबद्दल मी असं सांगेन की एक रात्र मंतरलेली हा चित्रपट पुण्याला शूट झाला आणि फक्त रात्री त्याचं शूटिंग व्हायचं आणि दिवसा मी मुंबईत एक शूटिंग करायचो. सचिनचा एक चित्रपट होता, आत्मविश्वास किंवा कुठला तरी असाच चित्रपट होता. तर मी सचिनचा चित्रपट शूटिंग करून मी साधारणपणे 4 वाजता निघायचो आणि 8:30-9ला मी पुण्यात पोचायचो. मग रात्रभर तिथे शूटिंग करायचो. मग तिथून मी 4:30-5ला निघायचो. परत सकाळी इथे 9ची शिफ्ट करायचो.
बापरे!
That was the golden days. हां, मला त्याच्यातून काय मिळालं तर मला असं मिळालं की चिवटपणे काम करायचं. चिवटपणे काम करायची संधी मिळाली. तुमच्यात जेवढी ताकद आहे ती पूर्ण, आपल्याला आपल्या ताकदीचा अंदाज नसतो की तू किती काम करू शकतोस याचा अंदाज नसतो. पण मला त्यावेळी ती करायला मिळालं. आणि ती मंतरली रात्र कुमारची होती फिल्म आणि कुमारसुद्धा एक असा वेडा आहे. <laughs>
दिग्दर्शकाने वेडा असणं गरजेचं.
कुमार सोनी पूर्ण वेडा आहे दिग्दर्शक म्हणून. त्यामुळे त्याच्या डोक्यातले जे काही विचार यायचे, त्याचे जे टेकिंग होतं, त्याचं जे काय होतं, he is wonderful थोडक्यात. पण त्यानंतर काम करायचं असा योगच नाही आला त्याच्याबरोबर.
बरं, सचिनजींचं नाव घेतलं तर आयत्या घरात घरोबा हा एक वेगळाच चित्रपट आहे. म्हणजे माझा
आयत्या घरात घरोबा, करेक्ट. त्यावेळी आयत्या घरचं,
तोंड पाठ आहे तो चित्रपट. म्हणजे तो काही वेगळंच, एक तर तो शेवट जो आहे तो तो खूप काय सांगाल त्याविषयी चित्रपटाबद्दल? तुमचा रोलही फार क्यूट होता खरं तर.
हा, त्यावेळी त्या आयत्या घराचं शूटिंग चालू होतं.
<chuckles> अच्छा, ओके.
नाही, सचिनबद्दल काय बोलायचं, he is a legend. काय बोलणार त्याच्याबद्दल? त्याच्याकडे काय नाही आहे, काय नाही आहे. आणि इतकी वर्ष तो इंडस्ट्रीत आहे, त्यामुळे काय करायचं नाही हे त्याला बरोबर माहिती आहे. So he is a legend. तो आमच्यासाठी दीपस्तंभ माणूस आहे. आम्ही त्याच्याकडे बघून काय अडलं तर मीही त्याला फोन करतो. पण तो नाटकात नसल्यामुळे माझे त्याचे फोन कमी होतात. मी जर चित्रपटात असतो तर 100% मी त्याला फोन केले असते की बाबा हे असंच आहे का, कसं मॅनेज करायचं, काय करायचं. पण डेफिनेटली त्याच्या तो काय, अशोक सराफ काय, ही सगळी मंडळी ना वंडरफुल माणसं आहेत.
सर, त्यांचं नाव घेतलं तुम्ही.
माझा गुरु तर अशोक सराफच आहे. मी आजही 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 मी तुम्हाला सांगतो, एक 17 चित्रपट मी त्यांच्याबरोबर केले.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
प्रत्येक चित्रपटात एखादा मी चुकीची रिॲक्शन दिली काय, तर शॉट झाल्यानंतर मला सांगायचं. तो रिहर्सलला असायचा बरं का सेटवर. शॉट झाल्यानंतर मला सांगायचं, अरे प्रशांत, तू ह्याच्याऐवजी अशी दिली असतीस ना तर ती चांगली झाली असती. तर मी दर चित्रपटाच्या वेळी त्याला विचारतो, तू नंतर का सांगतो, आधी सांग ना मला मामा, आधीच का नाही सांगत? नाही नाही, ते असं नाही, पुढच्या वेळी सांगू मी तुला. आज त्यांनी कधीही मला सांगितलं नाही. शेवटचा चित्रपट जो केला त्याच्याबरोबरचा, त्या चित्रपटात मला बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर मिळालं, सवत माझी लाडकी. त्यावेळी त्याने मला सांगितलं की मी जर तुला सांगत बसलो असतो प्रत्येक शॉटच्या आधी, तर तुझे अँटेने ओपनच झाले नसते. तुझं तू शिकलास ना काय करायचं आणि काय नाही, शब्दफेक कशी हवी, रिॲक्शन्स कशा हव्या. सो अशोक सराफ हा माझा गुरु आहे. आजही मी जेव्हा अडतो एखाद्या सीनवर, तर मी विचार करतो, अशोक मामा, अशोक सराफ कसा रिॲक्ट करेल, त्याची रिॲक्शन कशी असेल, हे मी आजही विचार करतो. म्हणजे माझी सुरुवातीची चित्रपट बघितले तर माझ्यावर लक्ष्या आणि अशोक मामाचीच माझ्यावर छाप होती.
वाजवा रे वाजवा म्हणजे वा.
कारण माझी सुरुवात टुरुटूर पासून झाली.
हो.
म्हणजे लक्ष्या तर माझ्यासमोर 350 बरोबर मी त्याच्या असं असं काम केलेलं आहे. त्यामुळे एक छाप पडतेच ना, एक फॉलो आपण करायला लागतो ना, फॉलो करायला लागतो.
राईट.
आणि लक्षानेच मला कानमंत्र दिलेलं आहे की तू नाटकात जे काम करशील ते नाटकामध्ये तुझा जो विनोद असेल तो स्वच्छच असायला पाहिजे, तरच तुला 8 ते 80 हा वयोगट मिळेल, नाहीतर मग गडबड होऊन जाईल.
राईट.
तर हे मोठी लोक आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे काय, अशोक सराफ काय, सचिन काय, महेश काय, ह्यांनी घडवलेलं आहे सगळं. त्यामुळे हां, आता मला त्यांच्याबरोबर, महेश बरोबर तर काम करायची संधीच नाही मिळाली, पण मी बाहेरून बघतो ना काम कसं करतात, काम करायची पद्धत आहे, how to deal, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरं सर, मला एक पर्सनल प्रश्न हा होता की वाजवा रे वाजवा मग तो गोंद्या आला रे जो सीन आहे ना, त्याची काय गंमत होती, आठवतो का तो अजूनही सीन?
अजूनही आठवतो, अजूनही आठवतो.
तुम्ही सोफ्यावर बसता.
ते गोंदिया आल्याने स्क्रिप्टमधलं आहे, ते गिरीश घाणेकरांनी लिहिले त्याचंच आहे. फक्त ते एक्झिक्युशन वॉज इम्पॉर्टंट.
ॲक्चुअली.
म्हणजे आपल्या नॉर्मल लाईफमध्ये सुद्धा आपलं प्लॅनिंग जसं चांगलं असतं, प्लॅनिंगपेक्षा अवघड असतं ते एक्झिक्युशन. कारण एक्झिक्युशन करताना आपल्याला अडचणी येतात, प्लॅनिंग करताना अनसीन अडचणी दिसत नाहीत. तर गोंदिया आलं हे त्यावेळी तिथे घडलेल्या सेटवर घडलेलीच गोष्ट आहे आणि ते फक्त कसं घ्यायचं हा एवढाच मुद्दा होता.
पण तो जो काही झालाय.
That was wonderful.
पण सर, नाटक आणि चित्रपट, जास्त नाटकांमध्ये तुम्ही रमलात, तर त्याचं नेमकं काय कारण?
नाही, रमलो याचं कारण असं आहे की चित्रपट हे माध्यम जे आहे, चित्रपट माध्यम हे दिग्दर्शक आणि संकलकाचं माध्यम आहे, संकलकाचं.
नाटक हे जे माध्यम आहे ना, स्वतःला सुधारायचं असेल, आपल्या अभिनेता म्हणून आपल्याला सुधारायचं असेल, तर तुम्ही नाटकात काम करायला पाहिजे. तर आपल्याला रोजचं रोजचं आपल्याला फीडबॅक मिळतो. एक एक 10-15 प्रयोगानंतर दिग्दर्शक तसा रोज काही प्रयोगाला येऊ शकत नाही. त्यामुळे how to handle the team, स्टेजवर कसं वागायचं, ऑफ स्टेज कसं वागायचं, लोकांचे रिस्पॉन्स कसे घ्यायचे, ह्या सगळ्या शिकण्याच्या गोष्टी आहेत. आणि ते तुम्हाला जर शिकायचं असेल, ऑलराऊंडर व्हायचं असेल, तर तुम्ही थिएटरमध्येच काम करायला लागतं. कारण we are directly answerable to the audience. आणि मला ते डायरेक्टली अन्सरेबल असायला आवडतं. त्यामुळे अजून जिद्द वाढते, नाही यार आपल्याला अजून छान काम करायला पाहिजे, आपली ही ॲडिशन चुकती, आपली ती आता हाय काय नाही काय गेला माधवमधले, that is addition,
हं, हं. oh!
it's not written by Sabnis काका. सबनीस काकांना जेव्हा कळलं की ही हाय काय नाही की काहीतरी प्रशांत घेतोय, तर हळूच एकदा दीनानाथच्या प्रयोगाला मागच्या एकदम मागे येऊन बसले होते ते.
हं.
नाटक संपल्यानंतर आत आले आणि त्यांनी मला सांगितले, हाय काय नाही काय ॲडिशन उत्तम आहे प्रशांत, फक्त ती जिलबी आहे, त्यामुळे ती तशीच वापर.
राइट.
कसं आहे, हावरटपणा वाढतो ना लाफ्टर आला की, म्हणजे ती तो तो काळ तसाच असतो, स्ट्रगलिंगचा पिरियड आहे, लाफ्टर येते आपण घेऊया, आपण असं अजून घेऊ.
हां. हो, हो, हो. <chuckles>
तर त्याने ते सांगितलं की टप्प्याटप्प्याने घे, ती जिलबी आहे, ते मेन थाळी नाही आहे.
हं.
मेन थाळी माझं स्क्रिप्ट आहे.
बरोबर. <chuckles>
<laughs>
पण खरंच छान वाटतंय सर, की एक वेगळा विषय खरं तर घेऊन येत आहे कलाकार म्हणून आणि खूप छान वाटतंय. ऑल the best या चित्रपटासाठी आणि भेटूयात पुन्हा.
Thank you. आणि सगळ्यांना मी नम्र विनंती करतो, 1 जानेवारी 2025 नवीन वर्षाची सुरुवात हसून करा, एवढंच सांगेन. आणि जमलं तर नाटकाला पण या आमच्या. <laughs>
तर नक्कीच 1 जानेवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय. नक्की पहा आणि कसा वाटतोय ते देखील आम्हाला कळवा. आता इथे थांबते, भेटूयात पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.